शक्तिभक्ती पायी दिंडी सोहळा शहापूरमधून या पायी दिंडीला सुरुवात होणार आहे. सन्माननीय शरदजी फरडे आणि त्यांचे सर्व सहकारी या दिंडी सहभागी होणार आहेत. आपण सर्वांना सहभागी होण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. खरं म्हटलं तर शिवचरित्रामध्ये एक गोष्ट आवर्जून उल्लेख केलेला आहे की शिवछत्रपतींचा जन्म हा शिवनेरीवर झाला, परंतु माहुली गडावर त्यावेळेस मातोश्रींना पाठवण्यात येणार होतं जिजाऊ मातेंना, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव जिजामाता इथं येऊ शकल्या नाही आणि म्हणूनच महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला. परंतु आज ठाणे जिल्ह्यासाठी, आम्हा सर्व ठाणेकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातील नव्हे, संपूर्ण हिंदुस्थानात, महाराष्ट्रात तर पहिलं मंदिर आणि संपूर्ण हिंदुस्थानात दुसरं मंदिर छत्रपती शिवरायांचं इथे उभारलं जात आहे. आणि ही पालखी, शिवछत्रपतींच्या विचारांची पालखी, ही पहिल्यांदा संपूर्ण हिंदुस्थानातून, महाराष्ट्रातून, ठाणे जिल्ह्यातून आणि आमच्या शहापूर तालुक्यातून शरद फरडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून निघणार आहे. आणि खास करून त्यांची संकल्पना त्यांनी मला सांगितली की आत्तापर्यंत जो छत्रपती शिवरायांचा इतिहास दाखवलेला आहे, जरी तो इतिहास दाखवला तरी असं अनेक इतिहास बाकी आहे. जसं की आता पाण्याची समस्या असतो किंवा जे काही मॅनेजमेंट, जसं आपण चीनची भिंत म्हणतो, तर अशा प्रकारची जी काही मॅनेजमेंट की जे काही केलेलं आहे. खरं म्हटलं तर महाराजांचं एक पुस्तक आहे शिवाजी the management गुरु, खूप छान पुस्तक आहे आणि तशाच प्रकारची संकल्पना ही मंडळी सगळी राबवणार आहेत. आणि खास करून प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं थांबण्याची व्यवस्था असेल अशा प्रत्येक ठिकाणी शिवचरित्राचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याच्यातून छत्रपतींचे नवीन नवीन जे काय, हा इतिहास तर असणारच आहे, परंतु जो काही इतिहास, बराचसा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचला नाही, तो इतिहास देखील ही सर्व मंडळी पोहोचणार आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना आवाहन करेन, आम्ही देखील सहभागी होणार आहोत, आपण देखील नक्की या. आणि जिथून जिथून महाराजांची पालखी जाईल, आपण सर्वांनी या पालखीचं नक्कीच आनंदात, उत्साहात स्वागत करावं, कारण आपण सर्वजण शिवप्रेमी आहोत, शिवरायांचे वंशज आहोत आणि आपणा सर्वांचे भाग्य आहे की आपण छत्रपती शिवरायांच्या पवित्र भूमीत जन्माला आलेलो आहोत. आणि म्हणूनच आज या पायी दिंडीसाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना आवाहन करतो की प्रत्येक ठिकाणी आपण सर्वांनी या दिंडीचं उत्साहाने स्वागत करावं असं आवाहन करतो. जय शिवराय.